मुलं एक एकदा खूप हट्ट करायला लागतात, मग काय असा इन्स्टंट असा केक बनवून द्यायचा, ते पण चॉकलेट फ्लेवरमध्ये. तो कसा बनवायचा चला मग या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण बघू. रेसिपी आवडली असली तर चॅनलला सबस्क्राईब लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ येतील, तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग काय नाही, बिस्किट घेतले, बिस्किटमधली क्रीम साईडला काढून ठेवली. त्यानंतर याला बारीक असं पिसून घेतलं. यामध्ये आपण दूध टाकून ह्याला बॅटर करायचं. एकदम दूध नाही टाकायचं, थोडं थोडं करतच मी दूध टाकायचं आपण. बघू शकता मी कशा प्रकारे करते. थोडं थोडंच दूध टाकायचं, पातळ झालं की मग बिघडून जाईल आपला केक. हे बघा अशा प्रकारे बॅटर व्हायला पाहिजे. हे बघा, यानंतर मी एक कुकरमध्ये मीठ टाकून बेक व्हायला ठेवलं होतं. नंतर ह्या दोन वाट्यामध्ये तुम्हाला ज्याच्यात बेक करायचं आहे त्याच्यामध्ये तुम्ही असं तेल लावून ग्रीस करा. आणि यानंतर ह्याच्यात मी थोडीशी साखर टाकली आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि यामध्ये थोडंसं मी बेकिंग सोडा टाकत आहे. तुमच्यापाशी इनोची पुडी असेल तर ते टाकून तुम्ही हे करू शकता. आणि जेव्हा आपल्याला बेक करायचं आहे तेव्हाच त्याच्यामध्ये ते इनोची पुडी किंवा बेकिंग सोडा टाकायचा आहे, म्हणजे आपला केक चांगला फुलेल. आणि बघा मस्तपैकी याच्यात काढून ठेवायचं. तुम्हाला आवडत असेल तर याच्यावरती टुटी फ्रुटी टाकू शकता. माझ्या मुलीला नाही आवडत म्हणून मी नाही टाकत. असं टॅप टॅप केलं. नंतर यावर स्टँड ठेवलं मध्ये, त्याच्यावर एक प्लेट ठेवली, त्यामध्ये हे दोन वाट्या ठेवल्या मी बेक करण्यासाठी. अगदी दहा ते वीस मिनटं बारीक गॅसवरती बेक करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि हे अशा प्रकारे. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये टूथपेस्ट टाकून बघू शकता शिजलं आहे का नाही. मस्त आपला स्पंजी केक तयार झालेला आहे. हे बघा, याला काही करायची गरज लागली नाही मला, तर सरळ निघ बाजूला आला. हे बघू शकता तुम्ही, एवढा स्पंजी झाला होता ना, हे मुलांना वाटतच नव्हतं हे घरी बनवलं आहे का बाहेरून आणलेलं आहे असा. आणि मग ह्याच्यावरती मी तेच क्रीम काढलेली मेल्ट करून ह्याच्यावरती हे केलं. आणि ह्याच्यावरती मी कोको पावडर डस्ट केला, कारण चॉकलेट फ्लेवर येण्यासाठी. खूप भारी लागतो बरं का, नक्की एकदा अशा ट्राय टाईपने ट्राय करा. चला मग बाय.